राष्ट्रीय महामार्ग क्रॉस करून चक्क बिबवणे पुलाच्या पलीकडे सर्व्हिस रोडवर आलेल्या एका मगरीचा कुडाळ वन विभागाच्या पथकानं यशस्वीरित्या बचाव केलाय. अचानक रस्त्यावर महाकाय मगर दिसल्यानं या भागात नागरिकांमध्ये काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. स्थानिक नागरिकांना बिबवणे पुलाजवळ सर्व्हिस रोडवर मगर दिसताच त्यांनी तात्काळ वन विभागाला याची माहिती दिली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन कुडाळ वन विभागानं त्वरित घटनास्थळी धाव घेतली. अखेर वन विभागानं या मगरीला सुरक्षितपणे जेरबंद करण्यात यश मिळवलंय. मगरीला पकडल्यानंतर वन विभागानं तिला सुरक्षित अधिवासात सोडण्याची व्यवस्था केली. हे रेस्क्यू ऑपरेशन उपवन संरक्षक मिलिश दत्त शर्मा आणि सहाय्यक वनसंरक्षक डॉक्टर सुनील लाड, वनक्षेत्रपाल संदीप कुंभार, वनपाल सूर्यकांत सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण झालं. रेस्क्यू यशस्वी करण्यात वाहन चालक Kamlesh Vengurlekar, R R T team सदस्य अनिल गावडे, दिवाकर बांबर्डेकर, सुशांत करंगुटकर, वैभव अमरुसकर, प्रसाद गावडे आणि पोलीस कर्मचारी यांचा सहभाग होता.